ते खरं, पण हा द्वारावर आवाज, हे आर्त स्वर
कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती, कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती, कोणी किती कष्ट जरी केले तरी तो राही उपवासी.
कुणाचे बरं असते? हे मर्मभेदक स्वर,
प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी.
ही आर्तता कुणाची बरं असते?
हे परमेश्वरा, का रे छळतोय रे, का छळतोय? या शेतकऱ्याने काय करावं रे, शेतकऱ्याने काय शेती करावी, कशी करूची रे, कशी करू? भरवतो या सगळ्यांका पोसूचा काम ह्यो शेतकरी करता रे, शेतकरी करता. पण या शेतकऱ्याकच बघू कोणाक येळ नाही कसो रे, कोणाक येळ. शेतकरी जगाचो पोशिंदो म्हणता सगळा शेतकरी, पण जगाच्या पोशिंद्याकडे बघू कोणाकच कसो येळ नाही रे, कोणाकच कसो येळ. काय म्हणान शेती करतलो आणि काय म्हणान या सगळ्यांचा पोट भर. आज पाऊस पडता उद्या नाही पडता. जे कामाक जातात त्यांचा तरी बरा, पण या शेतकऱ्यान करूचा तर काय करूचा रे परमेश्वरा, काय यात मोठा दुःख घेऊन राजाच्या दरबारापर्यंत एकच आशा इलाला या सगळ्या शेतकऱ्यांच्या संकटातनं राजा वाचवतील रे, वाचव. या राज दरबारात येऊची या शेतकऱ्यावर इली रे, शेतकऱ्यावर इली. हे परमेश्वरा, ओ राजानु, राजानु,
कोण?
नमस्कार करतोय हो.
हे कृषीवरा, काय पाहतोय? त्याच्या चेहऱ्यावर मी नेहमी आनंद पाहिला, कधी नेत्रावरचे अश्रू पाहिले नाही. ज्या ज्या वेळी तुमची माझी ग्रंथिका झाली, आम्ही खुशाल आहोत, आम्ही सुखी आहोत, आम्हाला कोणत्याही गोष्टीची न्यूनता नाही. असं असताना एका कृषीवराच्या नेत्रावटे भळभळा भळभळा अश्रू वाहतात. काय कुणी आपल्याला बोललं का?
तुम्ही बरोबर बोलला.
कुणी लावून टोचून बोललाय का आपल्याला? मला सांगा.
किती संकट आली तरी शेतकरी डगमगणार नाही.
मग
नैसर्गिक आपत्ती, पाऊस पडता नाही पडणार, पण शेतकरी कधी शेती करूची सोडणार नाही. कारण जर शेतकऱ्याक माहिती आहे हो राजानू, त्यांनी जर शेती नाही केल्यास तर ही सगळी जनता काय खातली रे, काय खातली?
हो, या जगाच्या पाठीवर जर खरा राजा कोण असेल तो शेतकरी.
देवा,
राजा किती जरी मोठा असला तरी शेतकऱ्याच्या जीवावरच त्याचे उड्या असतात.
थांबा राजा,
मग असा असताना सुद्धा आपण दुःखी कशी का? आपल्या नेत्रावाटे बळबळा अश्रू वाहतायचं कारण सांगा आम्हाला. आपला कुणी अपमान केलाय का?
या शेतकऱ्याचा कोणी अपमान केलो तरी तो पचेल.
मग असं का?
एक वेळ स्वतः उपाशी रवात राजानू, पण या तुमच्या रयतेक उपाशी नाही ठेवतो. या शेतकरी उपाशी नाही.
मग आपल्या नेत्रावाटे हे भळभळा भळभळा अश्रू भूमीवर पडतायत, त्याला कारण तर काय समजावा?
राजा, शेतकरी हतबल झालाय हो राजा, शेतकरी हतबल झाला.
काय हे ऋषीवरा, आजपर्यंत तुम्ही शेती करता, शेतीत कधी तुटवडा पडलेला नाही, उत्तम शेती झालेली आहे. पाऊस कमी पडेल तर पाऊस सुद्धा आतापर्यंत पडत होता. मग असं असताना काय झालं सांगाल का मला? आपल्या वेदना, आपलं मन मोकळे करा.
शेती सगळी बरी होती.
मग
या पीक उभ्या रवला हो, या पीक उभ्या रवला. तोंडासरशी आलेला घास, तोंडासरशी आलेला घास असो हिसकावून घेतात, तसं वाटलं हो, तसं.
कुणी आपल्यावर जबरदस्ती, कुणी आपल्या शेतावर घाला घातलाय का? आपण पिकवलेल्या धान्यावर कुणी आपला अधिकार गाजवलाय? आपल्या हक्कावर कुणी काय
हो नाही राजा, या शेत उभ्या रावला कडेसून बघले तर हे मोठे मोठे हत्ती, या वाटेन बघले तर हे मोठे मोठे वाघ.
हा,
कोले मना नको, शेतीची नासधूस झाली हो, शेतीची नासधूस.
पण गावात गावकरी आहेत, गावात कितीतरी माणसं आहेत, मग असं असताना आपण हतबल ठरला.
गावात माणसा सगळी बियातच हो हे वाघ खाती.
काय म्हणजे हिंस्र श्वापद
कोणाची येऊची तुमच्यापर्यंत हिंमत नाही झाली, पण या सगळ्यांका जर सांभाळूक होया तर कोणीतरी पुढाकार घेऊ म्हणाल तुमच्या दरबारापर्यंत.
अरे हाच जर प्रश्न असेल, हे कृषीवरा चिंता करू नकोस, त्यांचा योग्य तो बंदोबस्त मी नक्कीच करेन. हो, तुम्हाला सुखी ठेवण्यासाठी मी माझं जीवन चंदनाप्रमाणे झिजवेन. इतराच्या कायेला शीतलता प्राप्त करून देण्यासाठी माझं जीवन आहे. कोणताही प्रसंग येऊ दे, त्या प्रसंगाला सावरण्यासाठी जातीनिशी मी तुमच्या समवेत येईन.
राजानू,
पूर्णपणे त्याचा कानोसा घेईल, काय घडतंय त्याची शहानिशा करेल आणि त्याला वेळवेळ त्याचा पायबंदा करेल. पण काही क्षण
माझी एक इच्छा हो, तुम्ही जबाबदारी घेतलाय, पण त्या प्राण्यांका फक्त हाकवा, त्यांका मारू नको, त्यांचा पण एक जीव असा.
काय
या शेतकऱ्याची इच्छा फक्त त्यांच्यापासून संरक्षण ठेवा.
म्हणूनच माझ्या मुखातून निघालेले शब्द होते, मी त्याची शहानिशा करेन. मुख्या जनावराला मारून स्वतःचा पुरुषार्थ गाजवण्याची माझी योग्यता मला वाटत नाही, पण त्याला योग्य तो पायबंदा घालण्यासाठी मी तुमच्या समोर जातीनिशी येईल. चिंता कर, पण काही क्षण थांबा, कारण जबाबदारी आहे कुणाच्या तरी माती द्यायला हवी. जबाबदारीचे धगधगते निखारे तळातून घेऊन चालत राहणं, हात जळूही न देणं आणि हात निखारे विसरू न देणे, तारेवरची कसरत म्हणजे राजे जबाबदारी पार पाडतात. तेव्हा ती जबाबदारी मला शिखरच्या माती द्यायची आहे. त्याच्यासाठी काही क्षण थांबा, शिखर येईल, आमचा बंधू येईल.
अरे वा, कौशल्यपूरच्या राजप्रसादी युवराज 12 वर्षांनी पावलं ओढली. गुरुग्रही गेलो, शस्त्रास्त्रेचं पारंगत होऊन राज दरबारी माझी पावलं वळली. ज्या माझ्या दादाने मला लहानाचं मोठं केलं, अंगा खांद्यावर खेळविला आणि जगाचा चित्रपट माझ्या दादाने दाखविला, त्या दादांचा मंगलमय आशीर्वाद घ्यावा हेच कराय. हो दादा, हो दादा, हो दादा, तुमचा कनिष्ठ बंधू शिखर तुमच्या पूज्य पवित्र चरणी विनम्र होतोय, विनम्र होतोय.
कल्याण वस्तू.
दादा, 12 वर्षांनी या राजप्रसादी आलो. केव्हा एकदा तुमच्या चरणाचे चरण ची सेवा करेन याच्याकडे माझा लक्ष वेधलाय. त्याच्यासाठी तुमचा मंगलमय आशीर्वाद दादा आमच्या सदैव पाठीशी असू द्या, सदैव पाठीशी असू द्या.
तो सदैवच आहे. तुझ्या भाऊची वृत्ती होईल अशा तऱ्हेचा माझा आशीर्वाद, तुझं कल्याण होईल असाही माझा आशीर्वाद.
त्याच्यासाठी दादा चरणी सेवा अर्पितो दादा, शुभवर द्या मजला.
काय
चरणी सेवा अर्पितो दादा, शुभवर द्या मजला. चरणी सेवा अर्पितो दादा, शुभवर द्या मजला. सेवे माझ्या राग नसावा, तुमची सेवा करायची आहे मला. सेवे माझ्या, सेवे माझ्या, सेवे माझ्या राग नसावा, अर्पितो आता आशीर्वचने. दादांचा मंगलमय आशीर्वाद अर्पितो आता, अर्पितो आता, अर्पितो आता आशीर्वचने. चरणी सेवा अर्पितो दादा, शुभवर द्या मजला. चरणी सेवा अर्पितो दादा, शुभवर द्या मजला. चरणी सेवा अर्पितो दादा, शुभवर द्या मजला. सेवे माझ्या राग नसावा, सेवे माझ्या सेवे माझ्या, सेवे माझ्या राग नसावा, अर्पितो आता आशीर्वचने, अर्पितो आता, अर्पितो आता, अर्पितो आता आशीर्वचने, चरणी सेवा अर्पितो दादा शुभवर द्या मजला,
वा वा
चरणी सेवा अर्पितो दादा शुभवर द्या मजला, चरणी सेवा अर्पितो दादा शुभवर द्या मजला.
युवराज,
दादा, तुमचा मी आशीर्वाद घेतला, तुम्ही मला आशीर्वादही दिला, पण तुमच्या चेहऱ्यावर आनंद नाही.
हा, याला कारण आहे मला सांग, क्षत्रियाचं कर्तव्य ते.
याला कारण गो ब्राह्मण प्रतिपालन हे ब्रीद आमच्या उराशी बाळगले, ते साऱ्या जनतेचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे.
मग जनता जर दुःखाच्या खाईत लोटली असेल त्याच्यासाठी काय करायला?
सांगा असं काय घडलंय? पण हे कोण? आणि नेत्रावाट्यांच्या अश्रू बाहेर पडतायत.
यांना जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा यांचं वारंवार येणं आमच्या राजप्रसादी असायचं.
हा,
आपण यांच्या अंगा खांद्यावर सुद्धा खेळला.
काय म्हणताय?
हे आमचे कृषीवर आहे, शेतीची लागवड करतात आणि म्हणूनच आज राज्यात सारेजण सुखाचा आनंद घेत आहेत. कुणी उपाशी नाहीये, कुणाही भुकेलेला नाहीये. त्या प्रत्येक भुकेलेल्या माणसाचा थोर जबाबदारी हे पार पाडतात.
तुम्हालाही आमचा प्रणाम.
आणि आज हे संकटात लोटले, यांच्यावर संकट आलंय.
दादा, संकट आलंय.
हा,
असं कोणतं संकट आलंय?
अनेक हिंस्र श्वापदांनी हलकल्लोळ निर्माण केलंय.
हा
राज्यातली प्रजा आज दुःखाच्या खाईत लोटली आहे. यांच्या ठिकाणी जी शेतीची लागवड झाली आहे तिथं त्यांनी हैदोस निर्माण केलाय.
हा,
तिथं कोणी सामान्य शेतकरी जाऊ शकत नाही, कारण ती व्याघ्र आहे.
काय म्हण,
वाघ म्हणू नका, सिंह म्हणू नका, हत्ती म्हणू नका, त्यांना वेळवेळ त्याचा पायबंदा घालणं यांना शक्य होत नाही, म्हणून ते इथे धडकतात.
काय म्हणू
आणि याच्यासाठी आम्ही तिथपर्यंत जाण्याचं ठरवलं आहे.
दादा?
हा,
ओ शेतकरी दादा सुखी तर ही सारी प्रजा सुखी. त्यांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्या शेतीमध्ये जनावर हिंस शापदा त्यांच्या शेतीमध्ये हैदोष मानवतायत, त्यांना तिथून पळवून लावण्यासाठी दादा लहानपणी मोठा घास घेतोय.
काय?
हो, या राजसिंहासनी आपण विराजित व्हावं आणि तिथपर्यंत मी जाणार आहे.
हा, शाबास, म्हणजे जबाबदारी तुला कळायला लागली. हो, जबाबदारीसारखा मूर्खपणा नाही. ती पेलवली असेल तर त्याच्यासारखा दुसरा शहाणपणा नाही.
हो दादा.
आणि याच्यासाठी युवराज,
काय म्हणा?
तुम्ही या माझ्या शेतकरी वर्गासोबत जायचंय.
हा.
त्यांच्या जीवनाला आलेलं संकट दूर करायचंय. त्याला योग्य तो पायबंदा तुम्ही घालायचाय. हे किशोरा, मी न येता माझा बंधू युवराज आपल्या समवेत येत आहे. जा.
मनाचं समाधान.
चिंता करू नका. चला दादा, तुमचाही मंगलमय आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी असू द्या, सदैव पाठीशी. चला म्हणतोय.
आता जबाबदारी आपल्यालाही पार पाडायला हवी. दरबाराची अनेक कामं पडलेली आहेत, त्या कामाला योग्य तो न्याय द्यायला हवा. याच्यासाठी राजप्रसादाचा.